नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्रांनो, प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो, शिक्षण संस्था असो किंवा टाटा मेमोरियल हॉस्पिटल असो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो किंवा इतरही काही जॉब वॅकन्सी मी तुम्हाला आज सांगणार आहे. या व्हिडिओद्वारे सगळ्यात जॉब वॅकन्सी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला, जर तुम्ही सातवी पास असाल, दहावी पास असाल किंवा बारावी पास असाल किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन केले किंवा फार्मसीचा कोर्स केलेला आहे, तर तुम्हाला या ठिकाणी नोकरी ही हमखास मिळणार आहे. मित्रांनो, सॅलरीचा विचार केला तर चोवीस हजार ते तीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यायची नाही. डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती ह्या सगळ्या पोस्ट निघालेल्या आहेत. फक्त मुलाखत द्या आणि तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे, तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या सगळ्याच जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशनला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सेंट्रल रेल्वे यांच्या अंतर्गत जी येणारी स्कूल आहे, जी की कल्याणमध्ये आहे, ज्युनियर कॉलेज देखील आहे त्यांचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती या जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारची परीक्षा द्यायची नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीज भरायची नाही आहे. तर ह्या ठिकाणी डायरेक्ट मुलाखत बेसिसवरती सिलेक्शन असणार आहे. पण ह्या ज्या वॅकन्सीज निघालेल्या आहेत त्या शिक्षक पदासाठी निघालेल्या आहेत. पण ह्याच व्हिडिओमध्ये मी ज्या जागा सांगणार आहेत त्या प्लेन ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा दहावी बारावी झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्यामुळे व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघायची आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत त्या कोणाकोणासाठी आहेत. जसं की पी जी टी टीचर्स आहेत, टी जी टी टीचर्स आहेत, प्रायमरी टीचर्स यांच्यासाठी या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यू शेड्यूल केलेली आहे. इंटरव्ह्यू कधी कधी असणारे बघू शकता. पी जी टी टीचर्स असाल तुम्ही तर बारा मार्च दोन हजार पंचवीसला या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे. सकाळी दहा वाजता या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. त्यानंतर आहे तेरा तारखेला जी इंटरव्ह्यू आहे ती आहे टी जी टीसाठी, टी जी टी टीचर्ससाठी आहे. सकाळी दहा वाजताचं या ठिकाणी टायमिंग दिलेलं आहे. त्यानंतर आहे सतरा तारखेला, सतरा मार्च दोन हजार पंचवीसला सतरा मार्च दोन हजार पंचवीसला प्रायमरी टीचर्ससाठी या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे मित्रांनो. तर जर तुमचं एज्युकेशन झालेलं असेल हे, तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जा. या ठिकाणी सॅलरी देखील तुम्हाला खूप चांगली दिली जाणार आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिस जरी पोस्ट असल्या तरी या ठिकाणी तुमचं कॉन्ट्रॅक्ट देखील या ठिकाणी वाढणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायला काही हरकत नाही आहे. जर तुमचं क्वालिफिकेशन यामध्ये बसत नसेल तर इतर लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा या ठिकाणी फायदा घेता येईल.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण सॅलरी बघणार आहोत, पोस्ट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता P G T teachers English सब्जेक्टसाठी या ठिकाणी एक जागा आहे. P G T teachers economics सब्जेक्टसाठी एक जागा आहे. बिझनेस स्टडीज सब्जेक्टसाठी या, या ठिकाणी एक जागा आहे. अशा वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी एक एक, दोन दोन, तीन तीन अशा जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. सॅलरी तुम्ही बघू शकता या ठिकाणी सत्तावीस हजार पाचशे, सव्वीस हजार पाचशे, सत्तावीस हजार पाचशे याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. तुमच्या पोस्ट वाईज, क्वालिफिकेशन वाईज या ठिकाणी सॅलरी दिली जाते. त्यानंतर प्रायमरी टीचर्ससाठी बघू शकता एकवीस हजार पाचशे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाते. तर खूप चांगली सॅलरी आहे मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे.
तुम्ही बघू शकता.
तर टाटा मेमोरियल सेंटर मुंबई, टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांच्या अंतर्गत ही भरती घेतली जात आहे मित्रांनो. पदाचे नाव आहे फार्मासिस्ट. नोकरी ठिकाण अर्थातच मुंबई असणार आहे. फार्मासिस्ट डिप्लोमा किंवा बॅचलर डिग्री जर तुमची झालेली असेल फार्मसीमध्ये तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. सॅलरी या ठिकाणी तुम्हाला चोवीस हजार आठशे पन्नास ते तीस हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो, जी की खरंच खूप उत्तम सॅलरी आहे या ठिकाणी. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी डायरेक्टली तुमची मुलाखत घेतली जाणार आहे, कोणत्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार नाही किंवा परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरायचं नाही आहे. वयोमर्यादा तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात मित्रांनो. तर डायरेक्ट तुम्हाला मुलाखतीला या ठिकाणी पोचायचं आहे. दहा मार्च दोन हजार पंचवीसला या ठिकाणी मुलाखत त्यांनी ठेवलेली आहे. दहा मार्च दोन हजार पंचवीसला तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. मुलाखतीचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे त्यांनी. लेक्चरर हॉल, दुसरा मजला, golden jubilee building, Tata memorial hospital, doctor Ernest Borges road, Parel, Mumbai या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी जायचं आहे मित्रांनो दहा मार्च दोन हजार पंचवीसला. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग यांच्या अंतर्गत ही भरती घेतली जाणार आहे. बालवाडी शिक्षक पदासाठी या ठिकाणी भरती घेतली जाणार आहे. एकूण रिक्त पदे ही या ठिकाणी दोन भरली जाणार आहेत. जागा कमी आहेत या ठिकाणी. जर तुमचं क्वालिफिकेशन हे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. नोकरी ठिकाण पिंपरी मुं पुणे या ठिकाणी असणार आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे एक ते दोन वर्षाचा जर अनुभव असेल बालवाडी शिक्षक पदाचा तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज सुरू झालेले आहेत पाच मार्च दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस. अर्ज सादर करण्याचा पत्ता दिलेला आहे जुना डब प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरी गाव या ठिकाणी तुम्हाला अर्ज हा सादर करायचा आहे.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बजाज ग्रुप या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. व्यवस्थापक पदासाठी एक जागा आहे. त्याचबरोबर हॉर्टिकल्चरिस्टसाठी एक जागा आहे. कुकसाठी या ठिकाणी एक जागा आहे. वर्धा हे लोकेशन आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी डिटेल माहिती विचारू शकता. या ठिकाणी जर तुमचं दहावी झालेलं, बारावी झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. त्यांनी काय कोणत्याही प्रकारची या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तुम्हाला तुमच्या एरियामध्ये या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे.
बघू शकता.
तर सेल्समॅनसाठी या ठिकाणी बावीस हजार सॅलरी आहे. त्याचबरोबर सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी वीस हजार प्लस कमिशन या ठिकाणी मिळते. टेलिकॉलरसाठी दहा हजार फिक्स सॅलरी असणार आहे. रिकव्हरी केली या ठिकाणी फिक्स सॅलरी आहे बावीस हजार प्लस कमिशन. मॅनेजर पदासाठी बावीस हजार सॅलरी आहे. शक्ती इलेक्ट्रॉनिक्स कंपनी आहे, रामनगर चौक, नागपूर दिलेला आहे.
नंबर
कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. त्यानंतर dynamic experience candidate male female त्यांना या ठिकाणी पाहिजेत. मिनिमम थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांना पाहिजे. अकाउंटंट, त्याचबरोबर मेंटेनन्स इन्चार्ज, एक्झिक्युटिव्ह, टेलिकॉलर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर ही इंटरनॅशनल स्कूल आहे नागपूरमध्ये. या ठिकाणी सुद्धा टीचर्ससाठी जागा निघालेल्या आहेत. फॅकल्टीसाठी प्रायमरी आणि सेकंडरी टीचर्ससाठी या ठिकाणी रिक्वायरमेंट आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. सोळा मार्च दोन हजार पंचवीसला या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे. त्यानंतर आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अकाउंटंट कम ॲडमिनिस्ट्रेटर या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. त्याबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सॅलरी पंधरा ते पंचवीस हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाते. लोकेशन गोंदिया, गोंदिया या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी पी डी एफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी मुलाखतीला हजर राहा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.